ज्या वेळेला जगद्गुरु तुकोबाराया आळंदी क्षेत्रामध्ये जातात, ज्ञानोबारायाच्या समाधीवर नतमस्तक होतात, त्यावेळेला त्यांचं हृदय भरून येत आहे. इकडं लक्ष द्या, डोळे डबडबून येतात. आणि माझ्या माऊलीला मोठं करण्यासाठी जगामध्ये कोणती उपमा द्यावी? डोकं बंद पडलं तुकोबारायाचं. आणि तिथं त्यांना फक्त स्वतःची आई आठवली. म्हणून ज्ञानोबारायाला मोठं करण्यासाठी जगद्गुरु तुकोबारायांनी आईची उपमा दिली. त्या अभंगाचा भाव आहे, माऊली जसं आईच्या चित्तामध्ये रात्रंदिवस बाळाचं हित असतंय आणि ते हित त्या बाळाविषयी तिच्या चित्तामध्ये असताना त्या आईच्या अंतकरणामध्ये कुठलाही स्वार्थ नसतो. नऊ महिने नऊ दिवस त्या लेकराचा बोजा पोटामध्ये वागवते, कुठलाही लोभ नाही. तो बोजा जसा आई वागवते तसं आमच्यासारख्या जड जीवाचं ओझं आहे तुमच्यावर. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, आईशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार. अनेक वर्षापासून हा सप्ताह कधी सुरू झाला हे कोणीही सांगू शकत नाही. अनेक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा अनेक संतांच्या पदस्पर्शाने या थेरवडी गावची ही माती पवित्र झाली. अतिशय पवित्र अंतकरणाची तुम्ही भाविक मंडळी, तुमची सेवा करण्याचा योग मला प्राप्त होतो हे माझं भाग्य. या कार्यक्रमासाठी आपल्या महाराष्ट्राचं वैभव माझ्या गुरुस्थानी असलेले माधव बाबा गोपाळे तेही हजर आहेत. अगदी पहाडासारखी टाळकरी मंडळी, नाव माहीत नाही,
निळकंठ निळकंठ महाराज काळे.
आदरणीय निळकंठ महाराज काळे, सगळीच आदरणीय गुणीजन मंडळी, सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो, सर्व भाविकांच्या चरणावर नतमस्तक होतो. अतिशय गोड अभंग आहे. बोलताना मला विको नका, इकडं लक्ष द्या. महिला मंडळीसाठी अतिशय महत्त्वाचं कीर्तन आहे. माझी विनंती आहे तुम्हाला की संपूर्ण जगाची जडणघडण स्त्रीच्या हातात आहे.
ज्या रात्रीला स्त्रीच्या पोटामध्ये गर्भाची धारणा तयार होते त्या रात्रीपासून नऊ महिने नऊ दिवस ती स्त्री अतिशय सावध लागते, अतिशय सावध. आणि माझ्या मावल्या हो, बाळ जन्माला आल्यापासून पुढे दहा वर्ष त्या मुलाला घडवणं घरामध्ये हे फक्त बाईचं काम आहे. मावल्या हो, इथं जर का बाईने चूक केली तर घरी घरामध्ये आपटो आपटो रडल्याशिवाय पर्याय नाही. या भारतामध्ये एक स्त्री अशी जन्माला आली, शत्रुपा नावाची राणी. तिने आपल्या मालकाला सोबत घेतलं. स्वयंभू मनुराजा तिच्या पतीचं नाव आहे. आणि आवर्जून लक्षात ठेवा, त्या स्त्रीचं नाव आहे शत्रुपा राणी. जर तुमच्या घरामध्ये एखादी मुलगी जन्माला आली तर आवर्जून नाव ठेवा. आपल्या मालकाला सोबत घेतलं, संसारामध्ये समाधान नाही. कितीही श्रीमंत माणूस असेल, संसार कधीच कोणाला सुख देत नाही. म्हणून आमच्या ज्ञानोबारायांनी वर्णन केलंय, अठरा भार वनस्पती फळे फुले वळती, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राजा राणी व संपत्ती, ते सुख सांडोनिया कासया योग सेविती, पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा. मालकाला सोबत घेऊन मावल्या हो, सहा हजार वर्षे त्या बाईनं तपश्चर्या केली हिमालयामध्ये, फक्त फळं खाल्ले. तिथून पुढे सात हजार वर्षे नवरा बायको फक्त पाणी पेले. आणि तिथून पुढे दहा हजार वर्षे नवरा बायकोनी काहीही सेवन केलं नाही, फक्त ऑक्सिजनवर राहिले. परिणाम, जगाचा बाप गुडघे टेकून त्या स्त्रीच्या चरणावर नतमस्तक झाला. आई काय पाहिजे तुला? एवढा त्याग, एवढी खडतर तपश्चर्या कशासाठी केली तू? त्यावेळेला ती स्त्री म्हणते, देवा माझी एकच इच्छा आहे की रामाचं देखणं रूप मला या डोळ्यानं पाहायचंय.
तुलसी रामायणामध्ये याचं फाउंडेशन आहे गोपाळे बाबा.
हा.
देवानी सांगितलं, आई तुला रामाचं रूप देखणं पाहायचंय, मीच राम नाही ना पाहिला अजून, राम कुठे तो मलाच माहित नाही असं देवानं सांगितलं. पण जर तुझी इच्छा असेल तर वचन देतो तुला, मी तुझ्या पोटी राम होऊन जन्म घेतो. तीच स्त्री कौशल्या म्हणून जन्माला आली, स्वयंभू मनुराजा दशरथ म्हणून जन्माला आला आणि केलेल्या तपश्चर्याचं फळ म्हणून जगाचा बाप राम म्हणून तिच्या पोटी जन्माला आला. विठाला विठाला. कळलं तुम्हाला या कीर्तनाचं फाउंडेशन? हो. आज हे महाराज मृदंग वाजवतात. ही व्यक्ती आईच्या पोटात नऊ महिने नऊ नऊ दिवस असताना त्या माऊलीला केलेलं पुण्य आहे. ते पुण्य इथं जन्म घेतं या मंडपामध्ये. हो, आईच्या पापाने गुंड मुलगा जन्माला येतो, बापाच्या पापाने मतिमंद मूर्ख जन्माला येतो. मराठी कळती का इकडं मराठी? आईच्या पापाने मुलगा गुंड जन्माला येतो, मारामारी करतो, दारू पितो, नाही ते कुटाने करतो. बापाच्या पापाने कमी बुद्धीचा जन्माला येतो, वंशाच्या पापाने हलकट जन्माला येतो. रानातलं फुकटचं पाणी सुद्धा कुणाला पाहिजेत नाही ते, कारण पिढ्यान पिढ्या फक्त लोकांचं खायची सवय असते. इथं नाही तसे लोक.
नाही नाही इथं नाही.
आणि हातामध्ये सोनं घेतलं तरी त्याची माती होती, हे स्वतःच पाप आहे.
वा.
हो, एकेरी भाषेत गावरान मराठीत लोक त्याला म्हणतात हे करांट्या कपाळाचे. हे सगळं उलट फिरवा. हे कीर्तन करमणूक म्हणून करत नाही मी, आणि शिकलेला माणूस नाही, पण चाळीस वर्षे वारकरी संप्रदायामध्ये वारी केलेला माणूस एवढं सांगतो. अनुभव हे माझ्या जीवनातलं कीर्तन आहे. हे सगळं उलट फिरवा. माती हातात घेतली तर सोनं होतं, माणूस पुण्यवान आहे, स्वतःच पुण्य आहे. लक्ष्मी ज्याच्याकडं थांबती स्वतःच पुण्य आहे. दारात आलेल्या भिकाऱ्याला वापस कधी पाठवत नाही, हे वंशाचं पुण्य आहे. आणि बुद्धिमान मुलगा हिरा जन्माला येतो, बुद्धिमान, हे बापाचं पुण्य आहे. कितीतरी मुलं ह्या चार पाच वर्षामध्ये शेळ्यान म्हशी सांभाळणाराचे पोरं कलेक्टर झाले आणि चोऱ्या करणाराचे पोरं गुंडाळ झाले.
असे किती दृष्टांत सांगता येतील तुम्हाला. आणि आईच्या पुण्याने शिलवान हिरा जन्माला येतो. हे आईचं पुण्य आहे. म्हणून गर्भाची धारणा तयार पोटात होते तेव्हापासून बाई सावध लागते. आमच्या हे बघा, माझ्या मावल्या हो, तुम्हाला माझी विनंती आहे, या महाराष्ट्रामध्ये सात अभंग ज्ञानोबारायांनी मदालसा नावाचे लिहिले. त्या सातही अभंगामध्ये आईने बाळाला काय शिकवावं एवढंच लिहिलंय. पण दुर्दैव या महाराष्ट्राचं, एकाही बाईनं तो अजून अभंगच वाचला नाही. नाहीतर ज्या वेळेला गोंडस बाळाची टाळू भरली, त्याला सजवलं, पाळण्यामध्ये टाकलं आणि पाळण्यात बाळ टाकल्याच्या नंतर जवानीतली माय वाकून त्या बाळाच्या गालावर गाल ठेवते स्वतःचा. तुम्हाला कल्पना आहे, लेकराच्या गालाला जवानीतल्या आईचा गाल चिकटल्याबरोबर तिला पान्हा फुटतो. दरदरून पान्हा आला. त्या पाळण्यावर दुधाचे थेंब टप टप गळू लागले आणि त्यावेळेला त्या बाळाला पाहून जेवढा आनंद आईला होतो तेवढंच दुःख होतं. आनंद होतो इथपर्यंत कीर्तनात कळतंय तुम्हाला. दुःख का होतंय? कारण त्या काळातली ती बुद्धिमान आई होती त्या लेकराची. त्या लेकराचं गोंडस रूप पाहून त्या बाळाला म्हणती, बाळा काही सुंदर जन्माला घातलंय तुला, पण एक दिवस असा उगवणार तुझ्या जीवनात की कितीही गोंडस माणूस असल, नदीच्या काठावर पत्र्याच्या शेडमध्ये रॉकेल टाकून तुला लोक फुकून देणार. मला वाटतं इकडं माणसं मरत नाहीत काही की अंदाजा. महाराज माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. गदी मांडगुळकराची रचना आहे, गायले सुधीर फडक्यांनी, सुंदर गीत आहे. कोणताही माणूस दोन गोष्टी टाळू शकत नाही. सगळं विसरून माझ्या दोन शब्दाकडे लक्ष द्या. स्वतःचं मरण आणि स्वतःचा रोग कोणताच माणूस टाळू शकत नाही. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. वियोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
गोपाळ बाबा, घडलेली घटना आहे.
हो.
आमच्या बीडला एका बाईने वीस वर्ष लोकांची फरशी पुसली आणि गरीब बापानी पाठीवर पोते वाहिले आणि मायबाप होत करू, आपलं मायबाप माझे लोकांच्या इथं कष्ट करतात म्हणून होत करू मुला मुलगा एम बी बी एस झाला. शेवटचा पेपर मुंबईला दिला आणि आईला फोन केला, आई वीस वर्षे माझ्यासाठी लोकांचे धुणे भांडे केलेस, तुझ्या कष्टाचं फळ घेऊन येतोय आई, डॉक्टर झालोय मी, येतो आई. रात्रभर आईला आनंद मात नाही, माझ्या लेकराला काय खायला करू, त्याला कपडे कसे घेऊ, आनंद मात नाही आईला. पण तीच त्या डॉक्टरची वीस वर्षे लोकांचे धुणे भांडे करणारी बाई, एका झोपडपट्टीत राहणारी बाई सकाळी बाथरूममध्ये आंघोळीला जाते आणि मावल्या हो तिला लाईटचा करंट लागतो, ती बाई मरून पडते. डॉक्टर झालेला मुलगा येऊन दारामध्ये धडका घेतो, अरे डॉक्टर होऊन तरी माझा काय फायदा झाला, मी गटार खांदीत बसलो असतो तर माझ्या आईला लोकांचे भांडी धुवा लागली नसती. कशामुळं बोलतो, ही संसाराची स्थिती आहे महाराज. होय पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्म जात, दिशे भासते ते सर्व विश्वनाशिवंत. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. आमच्या केज तालुक्यामध्ये डांबरी रोडवर डांबरी रोडवर दगड फोडणारी वडऱ्याची बाई, पण तिच्याही मुलाचा असाच एम बी बी एसला नंबर लागला आणि कॉलेजवर आठ लाख रुपये मागत होते ॲडमिशनसाठी मुलाच्या. आणि तिला कळालं की आंबेजोगाईकडून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे येतात. वडऱ्याची बाई, घडलेलं बरं गोपाळ बाबा, जिवंत दृष्टांत मुंडे साहेबाच्या जीवनातला.
गाडी आल्याबरोबर चार ठिगळाचं लुगडं, हातामध्ये छनी हातोडा, नवरा मेलेला असल्यामुळं कपाळाला कुंकू नाही. गाडीला हात केला. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब गाडीतून उतरले आणि ताड ताड गेले आणि वडऱ्याच्या बाईच्या पायाचं जाऊन दर्शन घेतलं मुंडे साहेबांनी. जाता जाता एक महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला. ज्या माणसाला मोठं व्हायचंय त्या माणसाने गरिबात येऊन राहायचं शिकायचे. ज्या माणसाला समाजामध्ये मोठं व्हायचंय ना त्या माणसाने अतिशय नम्रता जीवनामध्ये जिवंत ठेवायची. धोका नाही त्या माणसाला. खूप रडते वडऱ्याची बाई. साहेब म्हणले, का रडताय साहेब, काय समस्या आहे तुमची? साहेब, बाप मेल्यावर माझ्या लेकरानं आई दगड फोडती म्हणून मेहनत करून एम बी बी एसला नंबर लावला, पण ॲडमिशनला आठ लाख रुपये लागतील. साहेब, दगड फोडून कसे पैसे गोळा होतील? साहेब, थोडी मदत केली तुम्ही तर एक दगड फोडणाऱ्या बाईचा मुलगा डॉक्टर होऊ शकतोय. साहेब, मुंडे साहेबांनी पेला सांगितलं, गाडीतलं चेकबुक घेऊन ये. आणि डांबरी रोडवर उभा राहून त्या बाईला आठ लाख रुपयाचा चेक लिहून दिला. महाराज, वडऱ्याच्या बाईचा मुलगा डॉक्टर होतोय. एवढा मोठा माणूस साहेब गेल्याच्या नंतर त्या वडऱ्याच्या बाईने लेख लिहिला होता आणि त्या लेखमध्ये लिहिलं होतं की आई मेली, बाप मेला, आम्ही रडलो नाही इतके, पण माझ्या गरीब झोपडपट्टीत राहणाऱ्या एका वडऱ्याच्या बाईचा मुलगा साहेबांनी डॉक्टर केला, हे आम्ही उपकार कसे विसरावेत. मला सांगायचा हा हेतू आहे की जडणघडण लेकराची सगळी फक्त आईच्या हातात आहे. म्हणून पाळण्यातल्या लेकराला आई म्हणते, अशा जाग्यावर तुझा जन्म झाला. माझ्या वाक्याकडे लक्ष द्या की तितकी गहाण जागा जगात नाही, एवढी वक्ती जागा जगात नाही, अशा खराब जागेवर तुझा जन्म होतोय, म्हणून तू सावध राहा. उपदेश मदालसा देह निर्मिला कैसा, आला शिकवण्या वाटा मातेची या गर्भवासा.
सा. जो पंथ वोखटारे पचलासी कर्म कोटा. अविचार बुद्धी तुझी पुत्र राया दटा. पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा. पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा. कसा मनुष्य जन्म जन्माला येतो हे त्याचा पहिला दृष्टांत आहे. उपदेश मदालसा देह निर्मिला कैसा, आला शिकवण्या वाटा मातेची या गर्भवासा. जो पंत वोखटारे पचलासी कर्म कोठा, अविचार बुद्धी तुझी पुत्र राया दटा. पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा. झोका हलवताना गायलेलं हे गीत म्हणजे मदालसा. आणि त्याचं द्रौपदी इतकं गोड आहे. निज ध्यानी निज पारे लक्ष लागू दे डोळा, निज ते तू विसरलासी होशीवर पडा काळा.
निज पारे पशी.
पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा. मांड्या घालून बसा, मांड्या पाय लांबवून नाही ते बरं नाही वाटत ते.
हा.
विठाला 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 विठाला. हो हो, इकडे लक्ष द्या. ध्रुवपद आहे त्याचं. आईनं लेकराला सांगितलंय तू तुला पाहून जग. खूप महत्वाचं वाक्य आहे. कीर्तन ऐकण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाला माझी नम्र प्रार्थना आहे, जीवन जगत असताना प्रत्येक माणसाने स्वतःला पाहून जगावं. दुसऱ्याला पाहून जगलं की रात्रंदिवस फक्त दुःख भोगावं लागतंय, आणि स्वतःला पाहून जगला माणूस की अखंड समाधान आहे.
हो, वामनराव पैचं वाक्य, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. स्वतःला पाहून जगा. मी चहा घेतला आदरणीय बापूसाहेब फुंदे यांच्याकडं. बंगला खूप सुंदर बांधला म्हणलं तुम्ही, म्हणजे बंगला किती सुंदर बांधला बांग बांधलाय त्याचं उत्तर त्यांनी दिले. महाराज, चार साल लोकांच्या इथं नोकरी केली मी, लोकांच्या इथं चार साल नोकरी केली. मोठा माणूस कशानं होतो? स्वतःला पाहून, स्वतःची गरिबी जाणून, एक एक दिवस आपल्या जीवनातला दुःखाचा आठवणीमध्ये ठेवून माणूस मोठा होतो. म्हणून अहो दोन लाख घ्या पुढच्या वर्षी. विठाला विठाला विठाला. बघा, शहाण्या माणसाचं कर्तव्य सांगतो. तीन मुद्दे लक्षात ठेवा. दान दिल्यानं धन वाढतं, दान दिल्यानं धन टिकतं, आणि दान दिल्यानं त्या धनाला जाळी आळी लागत नाही. आता दोन गोष्टी कळल्या तुम्हाला, पण जाळी आळी कवा कळत? जाळी आळी लागत नाही याचा अर्थ असा, स्वतःच्या श्रीमंतीमधून एखादा माणूस गावाच्या येशीवर अनाथ गरिबाच्या मुलीचं लग्न करीत असल तर त्या सुद्धा श्रीमंताला लोक संत समजतात. याचा अर्थ जाळी आळी त्या धनाला नाही. तर एवढ्या मोठ्या कार्यासाठी स्वतःच्या कमाईमधून एक लाख रुपये देणं, एक हजार वर आहेत. मला सांगितलं सुनील भाऊनी, अजून देणार आहेत ते मंडप करण्यासाठी. असो, आपला विषय खूप महत्वाचा आहे. आईने लेकराला काय शिकवावं? प्रत्येक माणसाने स्वतःला पाहून जगणं हे त्याच्या जीवनातलं खरं हित आहे. आणि त्याला जोडून तुम्हाला सांगतो मी, दुसऱ्याला नावं ठेवण्यापेक्षा आपण किती शहाणे हे तपासा. इकडं मराठी नाही कळत
हो.
हरेक माणूस सकाळी भाकरी घरच्या खातो आणि इळानी माळ लोकांचे धुणे धुतो, इळानी माळ. हो. म्हणजे आदरणीय महंत गुरुवर्य शास्त्री बाबा सांगत असतील, आपण अजिबात आयुष्यात कोणाची निंदा करू नये आणि जो आपली निंदा करतो त्याच्यावर आईपेक्षा जास्त प्रेम करावं. तुम्ही म्हणाल कसं, महाराजाचं डोकं खराब झालंय. खोटं सांगत नाही तुम्हाला. आपली निंदा करणारा माणूस आपल्या माईपेक्षा श्रेष्ठ असतो. कसा? लेकरानं संडास केली तर आई खापर खोटीनं काढती, निंदा करणारं तोंडानं काढतं. श्रेष्ठ कोण?
निंदकाचे तोंडी साबणाची वडी, निंदकाचे तोंडी साबणाची वडी, आ देहाची पासोडी शुद्ध करी, देहाची पासोडी शुद्ध करी राम.
जय हो जय हो.
निंदकाचे
त्यांची उगाच किंमत नाही महाराष्ट्रामध्ये. टाचापर्यंत टाळकरी जागा घालणारे निघाले, एकच चाल येते त्यांना. आजही हे महात्मे आजही रोज एक अभंग पाठ करतात महाराज, आजही. त्याच्याशिवाय ते प्रमाण फिट बसत नाही. हो, मी जे सांगितलं ते तुकोबारायाच्या प्रमाणातून तुम्हाला त्यांनी फिट बसवून दाखवलं.
करती पातकाची धुनी मोल न घेता साबणी, मोल न घेता साबणी, मोल न घेता साबणी.
वा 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 वा, बिन पैशाचं धुवून काढते. महत्वाचा मुद्दा आहे, आपण कोणाची निंदा करू नये महाराज. आणि जो आपली निंदा करतो त्याच्यावर आईपेक्षा जास्त प्रेम करावं. आणि मी महत्वाचा मुद्दा सांगत होतो तुम्हाला, लोकाची घाण काढ.